आपण बघतो की कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार झालंय आणि ते मध्य प्रदेश, छत्तीसगड असं सरकण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्राच्या पूर्व भागातही त्याचा परिणाम होणार आहे आणि ते लवकरच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून गुजरातकडे सरकणार असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलने परतीच्या पावसासंदर्भात काय संकेत दिलेत आपण ते यापूर्वी सांगितले, पण पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच्यावर विचार करणार आहोत. आपण जर बघितलं तर चार तारखेपर्यंत आपल्याला राजस्थानच्या कोणत्याही भागामध्ये उघडीप दिसत नाही, परंतु हलकी उघडीप ही अकरा तारखेच्या दरम्यान म्हणजे चार ते अकराच्या दरम्यान या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. आणि दुसरी जी यामध्ये वाढ म्हणजे संपूर्ण गुजरात आणि राजस्थानच्या पश्चिमी भागातून उघडीप सुरू होते हे आपल्याला अकरा ते अठरा या दरम्यान जाणवतंय. आणि जवळपास राजस्थानचा बहुतांश भाग हा पंचवीस तारखेपर्यंत रिकामा होतोय हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे मी जे तुम्हाला तारीख सांगितलेली आहे की तेवीस तारखेपासून पुढे साधारणपणे आपल्याला ही उघडीप जाणवायला लागेल आणि मग मान्सूनचा परतीचा प्रवास झटपट होईल असा आपला अंदाज आहे. यापुढे बंगालच्या उपसागरात काय घडामोडी घडतायत यावर संपूर्ण पावसाचं अवलंबून वातावरण राहणार आहे. आपण एक ठिकाणी असं बघितलं होतं की चीनच्या समुद्रातून एक वादळ हे पूर्व भारताकडे सरकलेलं होतं, परंतु त्याचा फारसा प्रभाव तयार होणार नाही अशाही प्रकारचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला होता. आणि त्यामुळे अनेक लोकांनी हे वादळ भारताकडे येईल, फार मोठा परिणाम करेल अशा प्रकारचे अंदाज दिलेले होते, परंतु आपण या विषयावर फार चर्चा केलेली नव्हती. याचं कारण आपल्याला माहिती आहे की इतक्या दूरवरून येणारे वादळं हे भारतावर फार परिणाम करत नाहीत. जर बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात एखादी वादळी परिस्थिती निर्माण झाली तरच तिचा भारतावर परिणाम होतो असा आपला अभ्यास आहे. जे एफ एस मॉडेलनुसार मराठवाडा, विदर्भात आज जोरदार, दक्षिण कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्या मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण कमी होईल, कोकणातील पावसाचं प्रमाण कमी होईल, मात्र विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पाच तारखेला उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीचा अंदाज जे एफ एस मॉडेलने अजून कायम ठेवला आहे. सहा तारखेला आपण बघतो तर उत्तर कोकणात पाऊस राहील, परंतु उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. थोडं कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण सात तारखेला असेल. आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप जी एफ एस मॉडेलने दाखवली आहे. पूर्व विदर्भात बारा तारखेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते.
न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शन सर्व व्हिडिओमध्ये अंदाज समाविष्ट करतोय आणि यामध्ये आपल्याला एक लक्षात आलंय की एकत्रितरित्या नेमकी काय घडतंय हवामानामध्ये हे आपल्याला समजण्यासाठी हे मॉडेल अतिशय उपयुक्त आहे. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण होईल का ही एक शंका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, कारण उत्तर महाराष्ट्रासाठी आपण सातत्याने अतिवृष्टीचा अंदाज देतोय, परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये जो पश्चिमी भाग आहे याच ठिकाणी हा प्रभाव राहील आणि नंतर हा प्रभाव गुजरात राजस्थानच्या काही भागाकडे सरकेल असा प्राथमिक अंदाज आहे. तेरा तारखेनंतर पावसाच्या वातावरणात मोठे बदल होतील असा एक प्राथमिक अंदाज आहे. मी कोणत्याही इतर मॉडेलपेक्षा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलला अधिक महत्त्व देतो, कारण माझा अनुभव आहे की महाराष्ट्रामध्ये या मॉडेलनुसारच पावसाचं वातावरण तयार होत असतं. विदर्भामध्ये आणि आज मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पश्चिम विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. या मॉडेलने उत्तर महाराष्ट्रातील अतिवृष्टी संदर्भात अंदाज चार तारखेला कायम ठेवलाय. नाशिकसह उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर कोकणात देखील म्हणजे पालघरमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. थोडं मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात, कल्याणमध्येही पावसाचं प्रमाण असू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. सहा तारखेला थोडं वातावरण पश्चिमी भागात, नाशिकचा पश्चिम भाग, धुळे नंदुरबारचा पश्चिमी भाग किंवा थोडं पालघरमध्ये वातावरण असेल, परंतु उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार अकरा तारखेला पुन्हा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याकडून पावसाला सुरुवात होऊ शकते असा नवीन कमी दाबाचा अंदाज आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते बारा तारखेपासून. तेरा तारखेला अतिवृष्टीचे संकेत येऊ लागले आहेत, ज्याची मला सातत्याने शंका होती. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात ह्या अतिवृष्टीची शक्यता आहे, पण हे पुढचे अंदाज आहेत, त्याच्यामुळे याविषयी आपण फार बोलणार नाहीत. म्हणजे आपल्याला कालपर्यंत जे पंधरा, सोळा, सतरा पावसाचं वातावरण तुफान दिसत होतं महाराष्ट्रामध्ये, त्यात अचानक बदलाची शक्यता आहे. तो मॉडेलचा एरर पण असतो अशा प्रकारचा, त्यामुळे आपण नेमकी ह्या वातावरणावर लक्ष ठेव ठेवून आहोत की नेमकी बदल काय होत आहेत. मध्यम स्वरूपाचा पाऊस तरी देखील सोळा तारखेला असणार आहे. सतरा तारखेला देखील स्थानिक पावसाचं वातावरण वाढणं अपेक्षित आहे. आता कसं आहे की मॉडेलमध्ये अशी एरर येत असतात, त्या नेमकी एरर आहे की प्रत्यक्ष हवामानातील बदल आहे हे मात्र आपल्याला पुन्हा पुन्हा तपासावं लागणार आहे. त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओही महत्त्वाचा आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे भुवनेश्वरच्याही उत्तरेला सरकलेलं आहे. त्यामुळं जसं जसं हे विशाखापट्टणमकडे सरकेल तसं याचा परिणाम महाराष्ट्रात होतो. परंतु जर हे अधिक उत्तरेला सरकलं तर ते मध्य प्रदेश, छत्तीसगड असंच जाणार आहे. त्यामुळे मग अशा वेळेस मग महाराष्ट्रात त्याचा कमी परिणाम होतो. तेरा तारखेला आपण बघतो की एक तीव्र सिस्टम विजयवाडा, विशाखापट्टणम म्हणून भूभागावर सरकणार आहे. साधारणपणे ही अतिशय हलक्या स्वरूपात आहे आणि ही सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधून सुप्तपणे पुढे सरकेल आणि मग जशी ती अरबी समुद्रात जवळ जाईल तसं आपल्याला जाणवायला लागेल की एखादी वादळी सिस्टम तयार होते आहे. परंतु दरम्यानच्या काळात तेरा चौदा तारखेला कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि जसं ही वादळी सिस्टम थोडी वरती निघून जाईल तसं पुन्हा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रामधील पावसाचा अंदाज आपण जर बघितला तर खास करून मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिसतोय. कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्गचं प्रमाण अधिक असू शकतं. सोलापूर, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली या परिसरात पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. की परभणी, बीड, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, जालना या काही जिल्ह्यांमध्ये, बुलढाण्यामध्ये आज पावसाचा अंदाज आहे. रात्री हे पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे. चार तारखेला उत्तर महाराष्ट्रात बऱ्याच भागात मोठे पाऊस होऊ शकतात. हे वातावरण पहिल्या कमी दाबाचं उत्तर महाराष्ट्राला बऱ्यापैकी पाऊस देऊन जाईल असा अंदाज आहे. थोडाफार नंदुरबार पश्चिम, नाशिक पश्चिममध्ये याचा प्रभाव सहा तारखेला असण्याची शक्यता आहे. सहा तारखेला रात्री देखील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात मोठ्या पावसाची शक्यता अजून दाखवली जाते. सात तारखेला थोडं हलकं वातावरण अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर राहील. दहा तारखेला लातूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. अकरा तारखेलाही या भागात पाऊस असू शकतो. बारा तारखेला पावसाचं मोठं प्रमाण महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. बारा तारखेला रात्रीचे कमी दाबाचं क्षेत्र सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी या भागावरून सरकण्याची शक्यता आहे. हा एक प्राथमिक अंदाज आहे. जर हे वातावरण तयार झालं तर या भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. आपण बघतो तर रत्नागिरी आणि रायगडच्या काही भागात, अगदी कोकण, मुंबईच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. लातूर, सोलापूर, नांदेड, परभणी, बीड या भागात चौदा तारखेला पावसाचा अंदाज आहे. पंधरा तारखेला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूरच्या काही भागात आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं वाढण्याची शक्यता सोळा तारखेला आहे. पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण महाराष्ट्रभर सतरा तारखेला होईल असा अंदाज आहे. आपण बघतो की सतरा तारखेला थोडं निरीक्षण आपल्याला परतीच्या पावसासंदर्भात बघायचं, कारण ही निर्धारित तारीख आहे आणि या भागातला पाऊस जरी उघडलेला दिसत असला तरी या ठिकाणी एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. हवेचा दाब अजून वाढलेला नाही, पण या ठिकाणी एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब बघतो आहोत. हवेचा दाब जोपर्यंत एक हजार सात, एक हजार आठच्या दरम्यान जात नाही तोपर्यंत या भागातून मान्सून परतीचा प्रवास करेल असं वाटत नाही, कारण या ठिकाणी हवेचा दाब वाढणं आवश्यक आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मान्सूनचा परतीचा प्रवास लांबण्याची शक्यता आहे, ही बाब लक्षात घ्या.